नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. मातंग समाजातील महिला पुरुषांनी घेतली बौद्ध धम्माची दीक्षा. बौद्धांनी धम्म स्वीकारल्याशी आता रोटी बेटी व्यवहार करावा असे आवाहन भारतीय बौद्ध महासभाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी केले आहे. याबाबत आपण सविस्तर सेन बोधी भंते धम्मसागर भंते सुमेधजी नागसेन भंते बुद्धशील भंते इंद्रवंश यांच्या हस्ते धम्मदीक्षा विधी पार पडली. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव आंबेडकर यांनी उपस्थित जनसमुदायाला ऑनलाईन मार्गदर्शन केले. ज्या बहुजन समाजातील बांधवांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली त्यांचे स्वागत करून बौद्ध बांधवांनी अशा कुटुंबांशी आता रोटी बेटी व्यवहार करावा असे आवाहन केले. यावेळी राजरत्न आंबेडकर यांनीही ऑनलाईन मार्गदर्शन केले. या धम्मदीक्षा सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे लातूर जिल्ह्यातील जडकोट गावातील तेवीस मातंग समाजातील महिलांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. सदर या धम्मदीक्षा सोहळ्याला अहमदपूर, लातूर, बीड, परभणी जिल्ह्यातील मातंग समाज व बहुजन समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या सोहळ्याला उपस्थित होते. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.